नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 9 जुलैच्या एपिसोडमध्ये हा जो काही अर्णव आहे तो आपल्या ताईला बोलतो की काय गं ताई, काल जिजू कुठे होते नेमकं? तेव्हा आता अंजली बोलते की अरे ते नाटकाला गेले होते. त्यावर अर्णव बोलतो की मला त्यांच्यासारखे अगदी अगदी सेम माणूस मला त्यांच्यासारखा दिसला होता, असं हा अर्णव जेव्हा या ताईला बोलतो त्यावर ताई बोलते की अरे माणसासारखे माणसे खूप सेम असतात, असं काय करतोस तू, चल येते मी तुला कॉफी पाठवते, असं म्हणत अंजली तेथून जाते. आता अर्णव हा आपल्याला त्या क्लाउड किचनच्या ओपनिंगमध्ये राकेश कशा प्रकारे दिसला होता आणि तो कशा प्रकारे पळून गेला हे सर्व अर्णवला आठवू लागतं. दुसरीकडे आता मामा जे आहे ते अंजली आणि या राकेशच्या रूममध्ये येतात आणि सर्व काही टेबलचे ड्रॉवर जे आहे ते चेक करत असतात. तेवढ्यामध्ये आता ह्या मामांना एक चिठ्ठी मिळते. ती चिठ्ठी मामा हातामध्ये घेऊन बघू लागतात. ती हातामध्ये घेऊन बघत असतात तेवढ्या तिथे अंजली येते. अंजली लगेच बोलते की मामा. आता मामा पटकन काही काही ती चिठ्ठी खिशामध्ये घालतात. मामा लगेच अंजलीला बोलतात की अगं अंजली तू इथे का? त्यावर आता अंजली बोलते की मामा तुम्ही इथे काय करता? त्यावर आता मामा पण बोलतात की अगं मीच तुला बघायला आलो होतो इथे, तुझ्याकडे काम होतं माझं महत्त्वाचं, असं मामा आता ह्या अंजलीला बोलतात. त्यानंतर अंजली बोलते की हे काय? त्यावेळेस इकडे मामा बोलतात की गुलाबाचं फूल, अगं पेनड्राईव्ह हाय हा. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की कशासाठी आहे हा पेनड्राईव्ह? त्यावेळेस इकडे मामा बोलतात की यामध्ये गर्भसंस्कारांचे ऑडिओ आहे ते ऐक तू, निवांत झाली की तेवढे गाणे ऐक तू, असं पण इकडे आता हा मामा जो आहे तो आपल्या अंजलीला बोलत असतो. दुसरीकडे अर्णव हा तयार होऊन इकडे ऑफिसला निघालेला असतो. तेवढ्यामध्ये तिथे हा एक व्यक्ती येतो आणि ह्या अर्णवला जो काही न्यूजपेपर हवा असतो तो हातामध्ये देतो. तर अर्णव त्याला ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर तो न्यूजपेपर जो आहे तो आता अर्णव आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतो. ह्या पेपरमध्ये खटला क्रमांक 1122 असं ह्या नाटकाचा कार्यक्रमाचा वेळ असतो आणि त्यावेळेस इकडे आता हा अर्णव जो आहे तो पण बघू लागतो की बरोबर आहे, काल खरोखर नाटक होतं. आता मामांनी जी काही चिठ्ठी असते ती या अर्णवच्या हातात दिलेली असते. पेपरमध्ये जो काही खटला क्रमांक असतो तोच त्या तिकिटावर खटला क्रमांक असतो, अगदी सेम असतं. त्यामुळे आता अर्णव बोलतो की आता तरी काय करावं नेमकं, यांचं सत्य कसं समोर आणावं. ईश्वरी जी आहे ती आता इकडे क्लाउड किचनच्या तिथे आलेली असते. नम्रता तिथे समोरच्या टेबलच्या तिथे खुर्चीवरती बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता नम्रता ही ईश्वरीला बोलते की आपली कधी पहिली ऑर्डर येणार आहे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आणि ही नम्रता दोघी बघू लागतात तर ती ऑर्डर आलेली असते. परंतु आता ईश्वरी बोलते की नाही गं नमू, काहीतरी गडबड आहे. ही ऑर्डर पोच करायची असते, तो जो काही डिलिव्हरी ॲड्रेस जो आहे तो ह्या क्लाउड किचनचाच कोणीतरी टाकलेला असतो. तर इकडे ही ईश्वरी आणि नम्रता ते बारकाईने बघू लागतात. ईश्वरी बोलते की नाही नाही, हा ॲड्रेस तर इथलाच आहे आणि नाव पण इथलंच दिलं, हे कोण करू शकतं? तेवढ्यामध्ये अर्णव तिथे येतो. तर इकडे ईश्वरी ही नम्रताला बोलते की हे सर्व त्या राकेशचंच काम असणार. आता अर्णव तिथे येतो आणि ईश्वरीच्या तोंडातून हे सत्य ऐकतो. आता अर्णवला तर त्या राकेशचा खूप राग येत असतो आणि ही ईश्वरी राकेशचंच गुणगान करत असते. आता अर्णव डोळे झाकतो आणि लगेच इकडे आतमध्ये एंट्री करतो. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की अर्णव सर तुम्ही आलेत का? लगेच ईश्वरी आणि नम्रता दोघी उठतात आणि इकडे अर्णव सर तुम्ही आलेत का असं म्हणत अर्णवच्या जवळ जातात. अर्णव बोलतो की मी तुम्हाला एक ऑर्डर दिली होती आणि इथलाच ॲड्रेस दिला होता. आता दोघी बहिणी इकडे अर्णवच्या जवळ येतात आणि अर्णवला बोलतात की काय सर, ती ऑर्डर तुम्ही दिली होतीत का? ईश्वरी व नम्रता दोघी एकमेकीकडे बघतात. आता अर्णवला जेव्हा ईश्वरी विचारते की सर ही ऑर्डर तुम्ही दिली होती का, तर अर्णव बोलतो की नाही नाही, मी नव्हती दिली, दुसरं कुणी असेल त्याला पाठवून द्या ती ऑर्डर, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तो आहे तो ह्या ईश्वरीला बोलतो की चल निघतो मी. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता बोलते की अहो सर असं कसं जाता या ना आतमध्ये. आता ईश्वरी बोलते की सर माझा अंदाज चुकलाय, आता तुम्ही माझ्यावर भडकणार का, असं पण ईश्वरी ही अर्णवला जेव्हा विचारते त्यावर आता अर्णव नाही असं बोलतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की हे बघा सर आतमध्ये या दरवाजामध्येच उभे राहून काय तुमची बडबड सुरू आहे. आता अर्णव आतमध्ये येतो. नम्रता ही अर्णवला बोलते की सर तुम्ही कॉफी घेणार का? तर आता इकडे अर्णव बोलतो की ठीक आहे घेतो कॉफी. तर इकडे ईश्वरी आता या अर्णवकडे बघते. नम्रता बोलते की आलीच मी कॉफी घेऊन, असं म्हणत नम्रता कॉफी आणण्यासाठी जाते. ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर बसा ना, इथे उभे का राहिलेत? त्यानंतर आता ही जी काही काउंटरच्या समोरची खुर्ची असते ती खुर्ची उचलून आता अर्णवला बसण्यासाठी ईश्वरी खुर्ची देते आणि बोलते की बसा सर इथे तुम्ही, मी थोडीशी जिलेब्या तळते थोड्याशा, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते आणि लगेच जिलेबी तळण्यासाठी जाते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर इंदोरची जर गरमागरम जिलेबी खाल्ली ना तर इतकी काही स्वीट्स लागते मस्त ही जिलेबी, एक ग्लाससुद्धा घ्यायचा दुधाचा ह्या जिलेबीबरोबर, क्या बात हे, इतकं मस्त लागतं हे. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की इंदोरला जाऊ का मग मी ही जिलेबी खायला? त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की नाही नाही सर, आज ही माझी जी ऑर्डर आहे ती पहिली आहे आणि पहिली जी ऑर्डर आहे ही, त्यामुळे thank you बरं का सर. आता ईश्वरी पुन्हा आपला हात जो आहे तो अर्णवच्या हातात द्यायला जाते. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की तुम्हाला राकेशजींनी दिली का पहिली ऑर्डर? तर आता ईश्वरी बोलते की नाही, राकेशजी खूप बिझी माणूस आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णव लगेच बोलतो की हे राकेशजी नेमकं कोण आहे तो, मी अजून त्यांना कधी भेटलो नाही, बघितलं नाही, त्यांचा एखादा फोटो आहे का हो तुमच्याकडे? असं जेव्हा आता अर्णव ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी बोलते की सर फोटो आहे बरं का माझ्याकडे, पण आता माझे हात या हे पाकाने भरलेले आहे, तुम्ही एक काम करा, मोबाईलमध्ये फोटो आहे बघा, काहीच प्रॉब्लेम नाही, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. आता अर्णव लगेच तो ईश्वरीचा मोबाईल जो आहे तो हातामध्ये घेतो. तो मोबाईल हातामध्ये घेऊन अर्णव आता बघू लागतो. तर आता हा राकेश म्हणजे मित्रांनो हा अंजलीचाच नवरा आहे आणि हे आपले राकेश जिजू आहे हे आता या अर्णवच्या लक्षात येतं आणि अर्णवला खूप टेन्शन येतं. अर्णव पुन्हा ईश्वरीकडे बघतो आणि त्या मोबाईलमधल्या फोटोकडे सुद्धा पुन्हा सारखं सारखं बघत राहतो आणि विचार करतो, नेमकं हे तर जिजू आहे, आता काय करायचं असा प्रश्न अर्णवला पडलेला असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरीचं तर जिलेबी काढण्याचं काम सुरू असतं, तिचं बिचारीचं अर्णवकडे लक्षच नसतं. अर्णव लगेच उठतो आणि तो मोबाईल हातामध्ये घेऊन चांगला झूम करून बघत असतो. नंतर इकडे आता ह्या अर्णवला खूप टेन्शन येतं. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की हा राकेश आहे का? तर आता ईश्वरी अर्णवला बोलते की सर काय झालं तुम्हाला? तर आता इकडे अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की हे कोण आहे, राकेशजी का? तर आता ईश्वरी बोलते की हो सर, राकेशजीच आहे ते. त्यानंतर आता त्यामध्ये काही ईश्वरीचे फोटो असतात ते सुद्धा अर्णव बघत असतो आणि ईश्वरी बोलते की सर ते फोटो तुम्ही नका बघू. त्यानंतर अर्णव बोलतो की नाही, तुझे फोटो मला बघावेच लागतील. इकडे ही ईश्वरी पटकन त्या कढईमधून जिलेबी काढण्यासाठी जाते. आता इकडे ही ईश्वरी बोलते की आता मला फक्त 5 स्टार मिळायला हवेत. त्यानंतर अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो. अर्णव बोलतो की फोटो कसे डिलीट झाले त्यामधील, तो राकेश जो आहे ना एवढा इम्पॉर्टंट नाही वाटते हिच्यासमोर, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. परंतु मला हे सत्य समोर आणावंच लागणार आहे की नेमकं हा राकेश तर जिजू आहे, मग हा माणूस कोण आहे, असं पण इकडे अर्णव ह्या आपल्या मनाशी बोलत असतो. आता ही ईश्वरीचे छान छान जे काही फोटो आहे ते आता अर्णव काढत असतो आणि ईश्वरी अगदी छान छान पोज देत असते आणि तसतसे फोटो आता अर्णव काढत असतो. त्यानंतर अर्णव पण खूप खुश असतो आणि ईश्वरी पण खूप खुश असते. सुंदर फोटो ह्या अर्णवने ईश्वरीचे काढलेले असतात. त्यावेळेस आता ईश्वरी ते फोटो बघते आणि लगेच खूप सुंदर बढिया आलेत बरं का सर असं म्हणते. तेवढ्यात आता अर्णव बोलतो की बढिया किती मस्त बोलते. तेवढ्यामध्ये इकडे आत्या आणि सुप्रिया ह्या दोघी इकडे घरामध्ये असतात. तर इकडे सुप्रिया ही आत्यांना बोलते की सकाळपासून गेल्या दोघीजणी फोनसुद्धा केला नाही. तेवढ्यामध्ये आता ही आत्या आहे ती बोलते की त्यांना ऑर्डर आले असतील, खूप बिझी असतील. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की हो ना, इंदोरची मिठाई म्हणजे खूप प्रसिद्ध आहे. तर आत्या बोलतात की लाईन लागली असेल लाईन तिथे. तर आत्या आणि सुप्रिया एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता नम्रता ही या ईश्वरीला बोलते की आपल्याला अर्णव सरांनीच पहिली ऑर्डर दिली ना, त्यानंतर एक पण ऑर्डर अजून आली नाही, दिवस पूर्ण पण भरत आलाय, असं पण इकडे नम्रता आणि ईश्वरी एकमेकींशी बोलत असतात आणि त्या लॅपटॉपवरती कुणाची ऑनलाईन ऑर्डर आली आहे का नाही ते चेक करत असतात.
नम्रताला बोलते की ते काय आपल्याला रोज ऑर्डर देणार आहे का? हे असं जर सुरू राहिलं तर कसं ह्या जागेचं भाडं द्यायचं, बाकीचा जो काही खर्च आहे तो मेंटेनन्स कसा द्यायचा, असं ईश्वरी ही नम्रताला बोलते. त्यावेळेस नम्रता बोलते की हो ना, मला पण टेन्शन आलं आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आपण त्यासाठी जो काही कच्चा माल आणलेला आहे तो सुद्धा खराब होऊन जाईल. नम्रता बोलते की आता संध्याकाळी जर अर्णव सर आलेत ना, मग आपण त्यांना हा प्रॉब्लेम सांगू. त्यामध्ये आत्या आणि नम्रता इकडे बोलत असताना आता हा संजय जी आहे म्हणजे ईश्वरीचे बाबा, ते बॅग घेऊन हातामध्ये इकडे घरात येतात. आता सुप्रिया आणि आत्या त्यांना बघून खूप खुश होते. आता इकडे संजयजी आता सोफ्यावरती येऊन बसतात. सुप्रिया त्यांना पाणी देते. आत्या विचारते की कसा आहेस? त्यावर संजय बोलतो की मी बरा आहे, तुम्ही कशा आहेत? तर सुप्रिया बोलते की अहो तुम्ही असं कसं अचानक येणं केलं, कॉल नाही केला काय नाही, लगेच आलेत. त्यावेळेस इकडे संजय बोलतात की ठीक आहे, मला येऊशी वाटलं मग आलो, त्यात काय एवढं आहे. माझ्या पावलावर पाऊल ठेवून देसाईंचं नाव रोशन करणार आहे माझी मुलगी, तिचंच बघायला आलो आहे सर्व. आता सरप्राईज द्यायचं होतं मला तिला हे इथे येऊन, असं पण इकडे ह्या आपल्या ईश्वरीचे बाबा जे आहे ते आईला सांगत असतात. तेवढ्यात आत्या लगेच बोलते की बरं झालं दादा तू आलास, आता तू आला आहेस ना, ईश्वरीच्या आणि ह्या राकेशच्या लग्नाची बोलणी जी आहे ती करून टाकूयात, म्हणजे फायनल होऊन जाईल. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की तुम्ही फ्रेश व्हा, मी चहा करते. तर आता इकडे हे जे काही आपले संजय असतात ते बोलतात की ठीक आहे, मी होतो फ्रेश. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो इकडे घरामध्ये असतो आणि तो हे संजय घरामध्ये कशा प्रकारे आले हे CCTV फुटेजमध्ये मोबाईलवर बघत असतो. तो आपल्या मनाशी बोलतो की आता माझे सासरे बुवा आलेत, आता यांच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका आहे ह्या दूर करायच्या आणि योग्य निशाणा साधायचा, असं हा राकेश जो आहे तो आपल्या त्या मोबाईलमध्ये बघत बोलत असतो. खूपच लगीनघाई झाली आहे असं पण हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच मोबाईल घेऊन इकडे समोरच्या व्यक्तीला कॉल करतो आणि बोलतो की नाटकामध्ये तुम्हाला समाविष्ट व्हावं लागणार आहे आता, असं पण राकेश आता समोरच्या व्यक्तीला फोनवर बोलत असतो. दुसरीकडे नम्रता आणि ईश्वरी ह्या क्लाउड किचनच्या तिथे बसलेले असतात. ईश्वरी आता तिथे दरवाजातच उभी असते, नम्रता तिथे खुर्चीवरती बसलेली असते. व्यक्ती जे आहेत ते आता ह्या क्लाउड किचनच्या तिथे येतात. ईश्वरीला वाटतं की हे गिराईकच आहे. ईश्वरी त्यांना बोलते की तुम्हाला काय खायचं आहे, मिठाई खायची आहे की कचोरी खायची, असं ईश्वरी खूप काही त्यांना प्रश्न विचारत असते. ते फक्त ईश्वरीकडेच बघत राहतात. बोलतात की आम्ही काही तुझी बडबड ऐकायला आलो नाही इथे. तर आता ईश्वरी बोलते की काय म्हणता तुम्ही असं. तर आता इकडे ही मुलं जे आहे ती ईश्वरीला बोलतात की तुम्ही हे कुणाला विचारून सुरू केलंय. तर आता ईश्वरी बोलते की आम्ही ही जागा भाड्यावरती घेतलेली आहे, मालकाला विचारून सर्व घेतलेलं आहे. तेवढ्यामध्ये हे मुलं बोलतात की हा एरिया म्हणजे आमचा आहे, इथे जे काही चालतं ते आमचं चालतं, ही जागा खाली करायची आणि इथून निघून जायचं. तेवढ्यामध्ये ईश्वरी त्यांना बोलते की तुमचा काय प्रॉब्लेम आहे, आमचा काही त्रास होतो का तुम्हाला?
त्यावेळेस इकडे ही मुलं बोलतात की तुझी ही ट्यावट्याव ऐकायला आम्ही इथे आलो नाही. तर आता ईश्वरी बोलते की मी कुठे बोलावलं आहे तुम्हाला. त्यावेळेस आता ईश्वरी खूप भडकते आणि बोलते की तुम्ही इथून निघा पहिलं. त्यावेळेस इकडे ही मुलं बोलतात की 5 मिनिटाच्या आतमध्ये ही जागा खाली नाही केली तर सर्व सामान उचलून आम्ही बाहेर फेकू, असं ही मुलं ईश्वरीला धमकवतात. नम्रता तर खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता इकडे ही गुंड जी आहे ती ईश्वरीकडे बघतात. अर्णव हा येतो आणि अर्णव आता ह्या मुलांकडे खूप रागाने बघत असतो. तेवढ्यात ईश्वरी बोलते की आता अर्णव सरांनी एकदम मस्त एंट्री इथे केलेली आहे. आता अर्णव सर त्या मुलांशी कशी फायटिंग करतील हे मस्त आपल्याला बघायला मिळणार आहे, असं ईश्वरी जी आहे ती नम्रताला बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.